आपल्यावर gulabrao patil आहेत आणि ऐतिहासिक विजय जो मिळवला आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर महायुतीचे घोडदौड आणि ऐतिहासिक विजय म्हणजे आतापर्यंत अनाकलनीय विजय असं म्हटलं जातं. भाऊ, हा विजय काय वाटतं तुम्हाला, काय भावना आहेत? प्रचंड बहुमत महायुती,
मी आताही पूर्वी बोललो की केंद्र सरकारचा सहयोग, राज्य सरकारच्या योजना खाली केलेली आम्ही कामं आणि महिलांनी केलेली मदत याच्या भरोश्यावर हा विजय झालेला आहे. आणि मला तरी वाटतं की आता मी पाचव्यांदा निवडून आलो आहे, पण एवढं लीड मलाही मिळालं नव्हतं. मागच्या वेळेस मी शेहेचाळीस हजार मतांनी निवडून आलो, तर आता साठ हजार मतांनी निवडून आलो. म्हणजे अँटी इन्कम्बन्सी होत असते जुन्या माणसाची, पण तसं झालं नाही. उलट बंपर लीड लोकांनी दिलं. आणि मला तरी असं वाटतं की कामाला श्रेय दिलं पाहिजे आणि ते शिंदे साहेबांनी जे केलेले काम आहे, देवेंद्रजींनी केलेले काम आहे, त्याचंच हे फलित आहे.
अंडरकरंट आपण म्हणतो ओबीसी समाज किंवा इतर संपूर्ण समाज आणि खास करून महिलांचं जो वोटिंग वाढलं होतं त्याचा परिणाम आहे.
हे बघा, माझ्या मतदारसंघामध्ये मराठा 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 केलं गेलं, पण मला साठ टक्के मराठ्यांनी मतं दिली असं स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे काम करणाऱ्याला कुठलीच जात लागत नाही, काम करणाऱ्याला कुठलाच धर्म लागत नाही, हे सिद्ध झालेलं आहे. काम करो और वोट लो.
महिलांचं खास करून वोटिंग खूप मोठ्या प्रमाणात पडलं होतं, कारण लाडक्या बहिणी.
कारण की त्यांचं लाडक्या बहिणी आहे, सक्षमीकरण आहे, एस टीमध्ये अर्ध तिकीट आहे, मुलींना मोफत शिक्षण आहे, तीन गॅस सिलेंडर मोफत आहे, हे सगळा परिणाम महिलांवर झालेला आहे. आणि महिला इमानदार असतात, पतीने जरी सांगितलं तरी ते ऐकत नाही.
लोकसभेचा जो लीड आहे, लोकसभेला जो तुमच्या मतदारसंघात लीड, तोच लीड कायम ठेवला साठ हजाराचा तुम्हाला मताधिक्य मिळाला.
हे बघा, माझ्यापेक्षा दोन पावलं भाजपने माझ्यापेक्षा जास्त काम केलेलं आहे. आर एस एसने मला पूर्ण मदत केली आहे, राष्ट्रवादीने मला काम केलेलं आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की त्यांचे खूप आभार मानतो मी की लोकसभेला मी दोन पावलं पुढे होतो, ते माझ्यापेक्षा या विधानसभेला दोन पावलं पुढे होते.
मुख्यमंत्री कोण सध्या? आता खूप मोठं बहुमत आहे, भाजप मोठा भाऊ झालेला आहे, एकशे तीसच्या प्लस आहे, स्ट्राईक रेट तुमचाही चांगला आहे, अजित पवारांचा स्ट्राईक रेट चांगला आहे, काय मुख्यमंत्री?
मुख्यमंत्री शिंदे व्हावे अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे, पण शेवटी तीन जणांचं सरकार आहे, त्याच्यावर सगळं अवलंबून आहे.
आताच एक जस्ट प्रेस कॉन्फरन्स झाली उद्धव ठाकरे यांची, त्यांनी असं म्हटलं की हा निकाल म्हणजे अनाकलनीय, म्हणजे काहीतरी गडबड झाली असं त्यांनी आरोप केला आहे.
लोकसभेत असं का बोलले नाही की गडबड झाली आहे, विधानसभेतच काय बोलताय? आपला तो बाबून दुसरा तो साबू, असं नाही चालत.
त्याचे उद्धव ठाकरे यांना सुद्धा उत्तर दिलेलं आहे gulabrao patil यांनी, हा विजय जो आहे हा महिलांचा आहे आणि खास करून मतदार राजांचा आहे. पाहत रहा MaxMaharashtra.